नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह TV news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह TV news.
Madam साहेब, माणसाची आर्थिक स्थिती किती जरी चांगली असेल तर जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगली असावी लागते. शेतकऱ्यांनी किती खाव्यात खचतात त्यांना सापडत नाही प्रगतीचा रस्ता आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना दिलासा मिळावा, त्यांची आरोग्य म्हणजे व्यवस्थित सुदृढ राहावं, त्या अनुषंगाने तुम्ही हा एक प्रयास अनेक मनामध्ये मानत ठेवलेला आहे. त्या अनुषंगाने हे तुम्हाला ही परिवर्तन कसं काय झालं आणि ही ऊर्जा निर्मिती कशी झाली आणि तुम्हाला तुमच्या मनामध्ये मानसिक आली किंवा वाफगावमध्ये हे शिबिर आयोजन करावं म्हणून?
मी आत्तापर्यंत अनेक गावांमध्ये हे शिबिर राबवलेलं आहे. वाफगाव रेटवडी गट हे माझं परिवार आहे आणि या परिवाराची काळजी घेणं ही माझी जबाबदारी मी समजते आणि येणाऱ्या काळामध्ये अशी शिबिर करण्याची वेळ येऊ नये म्हणून माझ्या वाफगाव रेटवडी गटाने मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला इथे हॉस्पिटल, दवाखाने उभारण्याची संधी द्यावी.
मॅडम साहेब, शाहू फुले आंबेडकरांची पुरोगामी विचाराची धारणा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही आजपर्यंत राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून एक अध्यक्षपद तुम्ही भूषवत आहात आणि त्या अनुषंगाने तुमचं कर्तृत्व, तुमचं नेतृत्व जबरदस्त आहे आणि त्या अनुषंगाने या तळागाळातील समाजाच्या हितासाठी यांना काय पाहिजे आणि काय द्यावं आणि नेत्रा तर जत्रा आहे आणि पहिले तुम्ही काय केलेलं की या लोकांना जत्रा बघावी आहे म्हणून नेत्र तुम्ही काय केलेलं आहे, दुरुस्तीचं काम केलेलं आहे, ते तुम्हाला तुमच्या मनाला अत्यानंद काय वाटतो?
मला खरंच खूप आनंद होत आहे का हे शिबिर राबवल्यानंतर मला इथून असं समजतं की 60 पेशंट भेटलेत की त्यांचे ऑपरेशन करणं गरजेचं आहे आणि 60 लोकांना मी आज ऑपरेशन, माझ्या महिला भगिनी असतील, ज्येष्ठ असतील, यांना नेत्र देऊन तो समाधान तो फार वेगळा असतं आणि खरंच मी खूप भावनिक झाले यांच्यासाठी की 60 लोक माझी दृष्टी पाहणार आहे.
मॅडम साहेब, काटेरी गुलाबाला आली लाल कळी आणि जिल्हा परिषद वाफगाव गटाच्या माध्यमातून आमचा उमेदवार लई भारी म्हणून सर्व अखंड मायबाप जनता सांगत आहे. आणि त्या अनुषंगाने तुम्हाला एक असं वाटावं म्हणजे बोलूशी वाटतंय की जी माणसं पायाने चालतात ती नक्की अंतर कापतात आणि जी माणसं डोक्याने चालतात निश्चित ध्येय गाठतात. शेतामध्ये काय पिकतंय त्यापेक्षा बाजारात काय विकलं जातं याचं महत्त्व ज्या व्यक्तिमत्वाला कळतं तो माणूस जीवनामध्ये यशवंत आणि यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून तुम्ही उपाध्यक्षपद भूषित असताना आधी केलं नंतर सांगितलं आणि बेरोजगारी असेल, लोकांच्या अडीअडचणी असेल, खातेदारांना दिलासा मिळावा असेल, त्या अनुषंगाने आतापर्यंत तुम्ही ज्या खुर्चीचा पदभार स्वीकारला त्या अनुषंगाने आपण कशा पद्धतीने कार्यरत कामगिरी केलेली आहे?
आतापर्यंत आपण गरजू जेव्हा आपल्या बँकेच्या माध्यमातून आपल्याला जेवढ्या मुलांना सहकार्य करता येईल आपण ते करत आलेलो आहे. सभासदांनाही लाभ व्हावा हा पूर्णपणे आपण लाभ देत आलेलो आहे.
त्याच्या व्यतिरिक्त मी स्वतः एक व्यावसायिक असल्यामुळे मी स्वतः कंपनी चालवते, तर तिथे अनेक रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत आणि येणाऱ्या काळात वाफगाव रेटवडी गटामधले सगळ्या मुलांना असेल, तरुण तरुणींना असेल, मला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. हे माझे बंधुत्व आहेत आणि ह्या नात्याने मी पुढचा पाऊल टाकलेला आहे.
मॅडम साहेब, तुम्ही थोर, दिलदार, दानशूर, विचारवंत व्यक्तिमत्व आहात. शब्द हे वाऱ्यासारखे उडून जातात, पण लिखित केलेले अक्षरे पूर्वजित धरून सोन्यासारखी पडद्यावरती चमकत राहतात. जिल्हा परिषद रेटवडी गटाची एक आस आणि तुमचं नेतृत्व आहे खास. असं काय केलेलं आहे की त्या गाडीवरती जिकडं तिकडं पावत मॅडम साहेब लागलेलं आहे, कारण तुमचं जबरदस्त वक्तृत्व आहे, जबरदस्त कर्तृत्व आहे आणि उत्तम नेतृत्व आहे. तर उद्या भावी काळासाठी उद्या तुम्ही जिल्हा परिषद सदस्यपदची नियुक्ती झाल्याच्या नंतर या मायबाप जनतेच्या विकासासाठी काय कार्यरत कामगिरी करणार आहात?
मी आत्ताच बोलून दाखवलं आपल्याला की मला ह्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये वाफगाव रेटवडी गटामध्ये सुजलम सुफलम
कळमोडीचं पाणी आमच्या वाफगावमध्ये आलं पाहिजे. आत्तापर्यंत आमदार होऊन गेले, सगळे खासदार होऊन गेले. खासदार एकदा आलाय, परत ते आमच्या तोंड नाही. ते एक गोष्ट आहे, तुम्हाला एवढी एक विनंती, हे जर काम केलं कळमोडीचं तर कमीत कमी आत्तापर्यंत सर्व पुढारी सर्व बोलून गेल्यात, मायेचा हात घातलाय अख्ख्या पुढाऱ्यांना, पण समाजाचा विचार केला नाही. समाजापेक्षा समाज महत्त्वाचा आहे, पुढारी महत्त्वाचे नाही. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कारण आपल्या आत्तापर्यंत आज माझं 55 वय आहे, तर पाणी येणार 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 अजून आलं नाही. अजितदादा पवार बंगल्यावर बसल्यात, उद्धव ठाकरे बंगल्यावर बसल्यात, एकनाथ शिंदे नुसते बोलत्यात, पण हे सगळे बोलणारे पुढारी आहे. एकही किंवा पट्ट्याचा भाग हा आत्तापर्यंत मोकळा आहे, शेतकऱ्यांना काहीच भेटत नाही. आज एवढं कांदे, टोमॅटो अमुक काय बाजार करतात त्यांना भाव पण नाही इथं. आज एवढं करून सुद्धा शेतकरी नाराज आहे.
फक्त पाणी.
आता मला एक म्हणायचं आहे, कळमोडीचं पाणी जर शेवटपर्यंत जर आलं आणि जर भेटलं तर आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी, कोणताही आमदार येऊ, खासदार येऊ, कोणी येऊ, आम्ही विचारित नाही त्यांना. जर तुम्ही काम जर व्यवस्थित जर सगळ्यांचं जर केलं, आज लोकांनी जे आज तुम्ही शिबिर आयोजित केलेले हे मला इतका आनंद झालेला आहे की प्रमाणाच्या बाहेर झालेलं आहे. कारण ह्या वाफगावमध्ये आत्तापर्यंत लई पुढारी येऊन गेल्यात, नुसते बोलतात, भाषण करतात, निघून जातात, पण कळमोडीचा प्रश्न आत्तापर्यंत सुटला नाही. आज 75-80 वयाची माणसे त्यांना विचारा, मी तर बारीक आहे त्यांच्या मुलासारखा, पण ह्यो कार्यक्रम व्यवस्थित राबवा हीच आमची विनंती, बाकी काहीच नाही.
निश्चित.
साहेब महेश आर्वीकर साहेबांनी सांगितलं, राजकारणात करतात देवी दोन्ही धुनी, पण कधीच नाही मिळत आमच्या पूर्व पट्ट्याला कलमोडीचं पाणी.
महेश आरीकर.
पाणी हे जीवन आहे, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. आणि तुमचं खंबीर नेतृत्व आहे. तुम्ही खेड तालुक्याच्या रणरागिणी आहात, सुशिक्षित आहात, कार्यक्षम आहात आणि कर्तव्यशील कामगिरी बजावणारे व्यक्तिमत्व आहात. त्या अनुषंगाने आज या वाफगावकरांना काय आव्हान करणार आहात?
जसं आता दादांनी मुद्दा मांडला तर त्यांची तळमळ माझ्या लक्षात येते. मीही एक शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे. येणाऱ्या काळामध्ये मी दिलीपांना मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवत आहे आणि जसं त्यांनी सांगितलं अजितदादा तिथं बसलेत, पण अजितदादांपर्यंत हे पोहोचवणारा कोणीतरी पाहिजे, म्हणून आपण मला संधी द्या. निश्चित आपण अण्णांच्या माध्यमातून अण्णा तिथे दादांपर्यंत हा मुद्दा पोहोचू आणि निश्चित याच्यावरती आज बोलून दाखवते की तुम्ही मला काम करण्याची संधी द्या. नुसतं बोलण्यापेक्षा करून दाखवायचं आहे मला आणि हा मला आनंद घेऊ द्या.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.